चला तर मग आजचा ब्लॉग मी जिथे पोहोचली, जिथे जाणार आहे तिथूनच स्टार्ट केलं आहे, कारण की गाडीमध्ये मला काही ब्लॉग घेता आला नाही. सो स्टार्ट करते आणि मस्तपैकी सगळेजण आम्ही उभे आहोत. कुठे आहोत ते सांगते मी तुम्हाला. तर आज होतं मस्त मिलिंददादा वाळंज यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मस्त जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन. तर त्यासाठीच इतक्या सगळ्या लेडीज आल्या होत्या आणि छान असं उद्घाटन होणार होतं आता. आणि आम्ही वेटिंगला आहोत शंकरभाऊ मांडेकर, जे आपले आमदार आहेत आता सध्याचे. सो त्यांच्या वेटिंगसाठी इतके जण सगळे थांबलेत, कारण त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार होतं. आणि सगळे जोशात वगैरे आलेले आहेत. मस्त आपला दादा म्हणून अशी टोपी सगळ्यांनी वेअर केलेली आहे आणि किती छान वाटते ते बघण्यासाठी. आणि नक्कीच आता आपले मस्तपैकी महिलांनी आरतीची ताटं घेतली होती भाऊंना ओवाळण्यासाठी आणि मस्त तुतारीच्या पिपाणीच्या तो जोशामध्ये भाऊंची एंट्री झालीच होती आणि सगळेजण लेडीज फुल उत्साहात होत्या. आणि शंकर भाऊ म्हणजे आपले आमदार, जे सर्वसामान्य लोकांसोबत इतक्या जणांसोबत इतके मिळालेले आहेत, मिसळलेले आहेत की काय विचारूच नका. म्हणजे अगदी सामान्य माणसासोबत पण ते इतके भारी बोलतात की खरंच माणूस मानला पाहिजे त्या माणसांना. तर इतके छान असे आमदार आम्हाला लाभलेले आहेत. तसेच आपले दादाही आपल्या सगळ्यांसाठीच नक्कीच आपल्याला शंकर भाऊंचाच त्यांनी हे घेतलेलं आहे वारसा. आणि तसेच आपले दादाही आपल्या आत्ता उमेदवारासाठी उभे आहेत, तर त्यांनी त्यांच्या पण वारसा असाच असेल की जे सर्वसामान्य माणसांपासून तर वरपर्यंत सगळ्यांच्याच सोबत नक्कीच असतील. आणि आता मस्त शंकर भाऊ यांची एंट्री झालेली होती उद्घाटनासाठी, सगळेजण जल्लोषात होते.
जसे आपण आपल्या शंकर भाऊंना मदत केली, जसेच आपल्या शंकर भाऊंना साथ दिली, तसेच आपल्या दादालाही साथ द्या. नक्कीच आपल्या दादा आपल्या मुळशीचा इतिहास हा नक्कीच घडवून आणतील. आणि मी खरंच सांगते की दादांकडे तुम्ही एकदा साथ देऊन बघा, दादा आपल्या मुळशीचा इतिहास नक्कीच बदलतील. आजपर्यंत न घडलेला इतिहास नक्कीच आपल्या 5 वर्षात नक्कीच घडेल अशी मी आशा करते आणि नक्कीच दादा करतील. आणि तुम्ही दादांना नक्कीच साथ द्या असं म्हणेल मी. तर अशा प्रकारे उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. गर्दी तुम्ही बघू शकता, सगळेजण जल्लोषात उत्साहात उभे होते. उद्घाटन समारंभ खूप छान असं पडला जनसंपर्क कार्यालयाचा. त्यानंतर भाषणं वगैरे झाली बरेचसे, सगळ्यांनी आपापली मतं मांडली. कोण कोण इच्छुक होते ते सगळे राष्ट्रवादीचे सगळे लोक आले होते. आणि मस्त अशी सगळ्यांची भाषणं झाल्यानंतर सगळ्यांनी फोटो सेशन वगैरे केले, दादांसोबत म्हणा, इतरांसोबत, कोणी आपल्या आपल्यासोबत केले. छान असं फोटो सेशन पार पडलं, गप्पा गोष्टी बऱ्याच जणांच्या झाल्या. आणि त्यानंतर आपले MLA म्हणजेच आमदार शंकरभाऊ मांडेकर कोणासोबत नाही असं नाही, सगळ्यांसोबत तिथं आहे तेवढ्यासोबत त्यांनी फोटो काढले असे म्हणाल तरी चालेल, कारण प्रत्येकाने फोटोचा चान्स हा सोडला नाही, सगळेजणांसोबत फोटो काढले. इतकं सगळ्यांना टाईम देणं, वेळ देणं हे गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि ह्या गोष्टी ह्या माणसांकडून खरंच भेटतात. त्यामुळं माणसांना बाकी गोष्टी नसल्या तरी एक माणसांचं प्रेम आणि माणुसकी असणं खूप गरजेचं असतं या दिवसांमध्ये, या आयुष्यामध्ये. तर या माणसांनी खरंच माणसं खूप कमवली असं मी म्हणेल आणि खरंच यासारखा उमेदवार आम्हाला भेटला. तसेच आपले दादाही सगळ्यांसोबत असेच आहेत, तर सगळ्यांनी दादांना नक्कीच साथ द्या आणि नक्कीच त्यांच्यासोबत राहा. तर दादाही नक्कीच आपल्याला काहीतरी चेंजेस आपल्या लाईफमध्ये करूनच देतील. आपले सगळ्यांचे नक्कीच काही ना काही आपल्या मुळशीचा इतिहास वेगळा घडेल. तर असेच दादांना तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. मस्त असे फोटो सेशन वगैरे सगळ्यांनी केले आणि नाश्ता वगैरे छान सगळ्यांना होता दोन्ही टाईम, म्हणजे एव्हरीथिंग, म्हणजे सगळ्या वेळेस नाश्ता सगळ्यांना चालूच होता. छान असं फोटो सेशन करून आम्ही निघालो होतो. जेवणाची पण त्यांनी सोय केली होती. सो जेवणाला एवढी भूक नव्हती तरी पण म्हटलं चला जाऊयात. आणि माझं पिल्लू तर फुल शंकरभाऊ मांडेकर यांचा खास फॅन आहे आणि घरात पूर्ण जल्लोष चालू असतो आमचा शंकरभाऊ मांडेकर आणि मिलिंद दादांचा. सो अशा प्रकारे छान असं दादांसोबत पण सगळ्यांनी फोटो सेशन केलं. मस्त असे सगळ्या महिला दिसत होत्या आणि काहीतरी वेगळाच लुक त्यांना आला होता आणि मस्त जोशात असतात सगळ्या महिला वगैरे. तर छान असं फोटो सेशन केलं आणि आम्ही गेलो त्यानंतर जेवण करण्यासाठी. जेवण होतं तिकडे हॉटेलवरती आणि तिथे गेल्यानंतर आमच्या थोड्याशा गप्पा शप्पा झाल्या आणि तिथून पुढचा ब्लॉग मला काय घेता आला नाही. सो इथेच मी ब्लॉग एंड करते. तर भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. नक्कीच आमच्या दादांना सपोर्ट करा. चलो बाय.
असं असं काढू नको हा तू गौरी.
कसं गाईज, आता आम्ही खूप कष्ट करणार आहे, खूप कष्ट करणार आहे. पुढचं पण इकडं खूप कष्ट करते आमची मेघा. नाही करत का?
कसं काढू नको ते, असं का काढू नको?
सांगून काढ गं, असं तिला म्हणायचं.
असं नाही सांगून मग असं शिस्तबद्ध होतात. मी अशी अशी. हाय गायत्री, बघ गायत्री हाय तशी आली. हाय अक्षता. हाय, तर मी बिर्याणीच्या वेटिंगला आहे.
फुल बुक्कड गँग.
फुल बुक्कड गँग, खरंच फुल बुक्कड गँग आहे. आम्ही जेवणार आहे. आली वाटतं नाही नाही म्हणून. सागर शेठ हसतं नाही मला.